नमस्कार मित्रांनो, Priyansh Propertyमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, लोक तुम्हाला डीमार्टच्या वर प्रॉपर्टी दाखवतात, मी तुम्हाला रिलायन्स स्मार्टच्या वरती प्रॉपर्टी दाखवणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट, वॉकेबल डिस्टन्सवरती प्रॉपर्टी असणार आहे, हायवे टच प्रॉपर्टी, अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. तर आपण बघूया 1 BHK flat आणि तुम्ही प्रॉपर्टी बघू शकता, अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. बिझनेस पार्क होणार आहे मोठा, एवढी सुंदर ही प्रॉपर्टी असणार आहे. याच्यामध्ये स्कूल, कॉलेजेस सगळं काही याच्यामध्ये उपलब्ध होणार आहेत मित्रांनो काही वेळेत. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर हा प्रोजेक्ट आहे, रोड टच प्रोजेक्ट आहे मित्रांनो. तर बघून घेऊया आता 1 BHK flat. तर मित्रांनो, हे आहे तुमचं लिव्हिंग रूम. मित्रांनो, 1 BHK चा सगळ्यात मोठा फ्लॅट, 600 स्क्वेअर फूटचा बिगेस्ट एरिया, 6 फुटाची बाल्कनी आणि बाल्कनीच्या बाहेर तुम्ही बघू शकता एक माथेरानचा सुंदर व्ह्यू. अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो, फुल फर्निश केलेला हा प्रोजेक्ट आहे. आपण आता किचन बघून घेऊया. किचन पण तुम्ही बघू शकता, स्टोरेज बघा वरती तुम्हाला अतिशय फर्निश केलेलं हे स्टोरेज आहे मित्रांनो, लॉक केलं आहे सध्या. आणि हे आहे तुमची किचन ट्रॉली, अतिशय सुंदर वॉल टू वॉल टाइल्स सोबत बनवलेले हे किचन आहे. किचनच्या बाहेर तुम्हाला एक ड्राय बाल्कनी सुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो. हे आहे तुमचं वॉशरूम, याच्यामध्ये तुम्हाला हे कॉमन वॉशरूम भेटणार आहे, कमोड आहे, वॉश बेसिन आहे आणि याच्या साईडला एक इंडियन टॉयलेट. अतिशय सुंदर अशी सुविधा केलेली आहे बिल्डरनी, चांगलं प्रोजेक्ट आहे. आणि हे आहे तुमचं अतिशय स्पेशियस असं बेडरूम, खूप सुंदर असं फर्निश केलेलं आहे, फॉल सिलिंग सुद्धा केलेली आहे. फॉल सिलिंग तुम्हाला हॉलमध्ये पण सेम भेटणार आहे आणि बेडरूम मध्ये पण सेम भेटणार आहे. बेडरूमच्या बाहेर एक ड्राय बाल्कनी सुद्धा अवेलेबल आहे मित्रांनो. अतिशय सुंदर असा हा फ्लॅट मित्रांनो फक्त 20 लॅक्स मध्ये अवेलेबल आम्ही करून देतोय. फ्लॅट तुम्ही बघितलाय, आपण आता बाहेरचा एरिया बघून घेऊया, ज्यामध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट पार्किंग सुद्धा उपलब्ध असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे आहे तुमचं free of cost parking area, तुम्ही बघू शकता. G+7चं स्टोरेज असलेलं हे 5 बिल्डिंगचं मोठं कॉम्प्लेक्स, यामध्ये तुम्हाला भेटणार आहे swimming pool, club house, play area, सगळ्या गोष्टी या प्रोजेक्टमध्ये अवेलेबल आहेत. प्रत्येक विंगला तुम्हाला लिफ्ट भेटणार आहे, स्टेअरकेस असणार आहे, लिफ्टसाठी बॅकअप सुद्धा अवेलेबल आहे. एवढ्या सुंदर अशा सुविधा या बिल्डरनी करून ठेवलेल्या आहेत मित्रांनो. जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.